समाजाला निश्चित या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं की आतापर्यंत कुणीही या समाजाला न्याय दिला नाही, परंतु हे महायुतीचं सरकार जे आहे ते महायुतीचं सरकार निश्चित या सगळ्या महिलांना न्याय देईल.
पण भाज्याबद्दल एक महिला सुद्धा आहे, किचनमध्ये महिला आहेत. किती उत्सुकता आहे?
भाज्याबद्दल उत्सुकता आहे. नवीन नवीन भाज्या, त्याचे अनेक आरोग्यावरचे पण अनेक वेगवेगळे हे असतात, त्याचे कशा कोणत्या भाजी खाल्ल्याने काय परिणाम होतात, तर त्याचे पण वेगवेगळे हे आहेत. ह्या महिला ज्या आहेत तर मी आता तेच समजून घ्यायला इकडे आलेली आहे, कारण ह्या ज्या काही भाज्या यातल्या आहेत त्या मी स्वतः अजून बघित स्वतः पण बघितलेल्या नाही आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आज सगळ्या ह्या भाज्या या ठिकाणी बघायला मिळत आहेत, तर तीच माहिती घ्यायला मी आज इकडे आलेली आहे.
हे नुसत्या भाज्या नाही तर याच्या मागे गुणधर्म आहेत. काय भाज्या खाल्ल्याने पोट आपली भूक वाढते, डायजेशन वाढते, शुगर कमी होते, बीपीसाठी, म्हणजे नुसत्या भाज्या नाही तर हे एक आयुर्वेदिक हवा होऊ शकतो.
हो, निश्चितच हा होऊ शकतो. तर त्या आता आज मंत्री जे आलेले आहेत तर आज आम्हाला आम्ही त्यांना मागणी करणार आहे की ह्या भाज्या जर बाजारात विकल्या गेल्या आणि ह्या महिलांना जर न्याय देण्यात आला तर निश्चित याच्यापासून सगळ्यांचं आरोग्यसुद्धा या ठिकाणी चांगलं राहू शकतं.
हे एक पर्सनल विषय विचार, पण नव्वद टक्के लोकांना मेथीच आवडते ना.
मेथीची भाजी जवळपास सगळ्यांच्या आवडीची असते आणि सहज उपलब्ध होते, त्याच्यामुळे कदाचित सगळ्यांना मेथीची भाजी आवडते.
पण ह्या भाज्या सुद्धा सहज उपलब्ध झाल्या तर ह्या सुद्धा आवडीच्या होतील ना लोकांना.
तेच तोच प्रयत्न आता आम्ही सहज उपलब्ध करण्यासाठीच हा सगळा या ठिकाणी महोत्सव उभारलेला आहे. आणि आता आम्ही आमच्या याच्यातून त्यांना मागणी करणार आहे की ह्या महिलांना या ठिकाणी न्याय देऊन या भाज्या कशा आपल्याला बाजारात आणता येईल त्या भाज्या आम्ही बाजारात आणण्याचा प्रयत्न करणार.
निश्चितपणे बघ.